नमस्कार मित्र हो, English सिरीजचा आपला हा सहावा व्हिडिओ आहे. यामध्ये मी व्हर्ब विषयी तुम्हाला माहिती सांगणार आहे, जो का पार्ट ऑफ स्पीचचाच भाग आहे. तर उशीर न करता चला आपल्या मेन मुद्द्याकडे येऊया. व्हर्ब म्हणजे काय, तर क्रियापद. आता एक खाली व्याख्या दिलेली आहे, त्या व्याख्या मी तुम्हाला जशीच्या तशी अगोदर वाचून दाखवतो, त्यानंतर आपण त्याला एक्सप्लेन करू. ज्या शब्दातून एखादी क्रिया दिसते व अशा शब्दातून वाक्याचा अर्थ पूर्ण होतो त्याला क्रियापद असे म्हणतात. तसेच अवस्था, स्थिती, मालकी दाखवणाऱ्या शब्दांना सुद्धा क्रियापद असे म्हणतात. आता यातून आपल्याला तीन गोष्टी अशा शिकण्यासारख्या आहे. ज्या शब्दातून क्रिया दिसते त्या शब्दाला आपण क्रियापद म्हणतो, परंतु केव्हा, जेव्हा तो शब्द ज्या वाक्यात असेल त्या वाक्याचा अर्थ पूर्ण करत असेल तरच त्याला क्रियापद म्हणतात, नाहीतर क्रियापद वेगळ्या कारणासाठी पण वापरलं जातं, त्याला जिरंड असं म्हणतात इंग्लिशमध्ये. ते आपण पुढे बघू. फक्त आता आपल्याला क्रियापदाचा अभ्यास करायचा आहे म्हणून आपण आता क्रियापदाविषयीच बोलूया. त्यानंतर काही अवस्था आणि स्थिती दाखवणारे काही शब्द असतात ते सुद्धा क्रियापद असतात. काही मालकी दाखवणारे शब्द असतात ते पण क्रियापद असतात. ते कसे असतात आपण थोडक्यात इथे खाली उदाहरणं दिलेली आहे, ते आपण समजून घेऊ. I play cricket म्हणजे मी क्रिकेट खेळतो. आता या शब्द जे पूर्ण सेंटेन्स आहे या वाक्यावरून तुम्हाला कुठे असं दिसतंय का की तिच्यातून एखादी क्रिया दिसते? जसं मी क्रिकेट खेळतो. आता मी तुम्हाला माहिती आहे की आपण आपल्या स्वतःविषयी बोलत आहोत. क्रिकेट हा एक खेळाचा प्रकार आहे आपल्याला माहिती आहे, आणि खेळतो हा जो शब्द आहे यातून आपल्याला क्रिया दिसत आहे. आता आपण ते इंग्लिशमध्ये बघूया. I play cricket. I म्हणजे मी, क्रिकेट हे तुम्हाला माहितीच आहे खेळाचा प्रकार, आणि प्ले म्हणजे खेळणे. तर यातून आपल्याला क्रिया कोणत्या शब्दातून दिसत आहे, तर प्ले मधून. तर या वाक्यामध्ये प्ले हे क्रियापद आहे. आता खाली बघू. He is a doctor, तो डॉक्टर आहे. आता ही हा याच्यातला कर्ता आहे, इज हे मेन वर्ब आहे, ए हे आर्टिकल आहे आणि डॉक्टर हे ऍडजेक्टिव्ह आहे. तसेच त्याला कॉम्प्लिमेंट पण म्हणतात, मराठीमध्ये त्याला पूरक म्हणतात. कॉम्प्लिमेंट काय असते आपण पुढे बघू. फक्त आता इथे ह्याच विचार करायचा आहे की त्यामध्ये वर्ब कोणता आहे, तर इज, कारण डॉक्टर हा ह्या ही विषयी माहिती सांगत आहे म्हणून इथे इज हे मेन वर्ब आहे आणि हे इथे याची स्थिती दाखवत आहे की तो काय आहे, तर तो डॉक्टर आहे, ही स्थिती दाखवते आहे म्हणून इज इथे मेन वर्ब आहे. आता इथे बघा, he is tired, तो त्याची अवस्था दाखवतोय, तो कसा आहे की तो थकलेला आहे. तर इथे पण सेम तसंच आहे का हा कर्ता आहे, हे ऍडजेक्टिव्ह आहे, कारण हे या ही विषयी माहिती सांगत आहे. आणि नामाविषयी किंवा सर्वनामाविषयी कोणताही शब्द असो तो माहिती जर सांगत असेल, छोटी मोठी का असेल ना, तर तो ऍडजेक्टिव्हच असतो. म्हणून इथे ज्यावेळेस आपण ऍडजेक्टिव्ह त्यावेळेस सांगू, पण मेन व्याख्या हीच आहे त्याची की नामा किंवा सर्वनामाविषयी माहिती सांगणाऱ्या शब्दाला ऍडजेक्टिव्ह असे म्हणतात. तर इथे हे सर्वनामाविषयी माहिती सांगते म्हणून हे ऍडजेक्टिव्ह आहे आणि हे इथे मेन व्हर्ब आहे, कारण हे इथे यांची स्थिती आणि अवस्था दाखवत आहे. आता खाली बघा, he has a car. आता इथे हॅव आणि हॅज दिलेलं आहे, कारण कर्त्यावरून आपल्याला हॅव किंवा हॅज वापरायचं असते. कोणता कर्ता आहे त्यानुसार हॅव किंवा हॅज वापरायचं असते. ते आपण ज्यावेळेस थर्ड पर्सन सिंग्युलर घेऊ त्यावेळेसच आपल्याला समजेल का डू केव्हा वापरतात, डज केव्हा वापरतात, हॅव केव्हा वापरतात, हॅज केव्हा वापरतात, क्रियापदाला यस केव्हा लावलं जातं केव्हा नाही लावलं जात, क्रियापदाचं मूळ केव्हा म्हणजे क्रियापदाचं मूळ रूप जे आहे ते केव्हा वापरलं जातं किंवा त्याला यस केव्हा लावला जातो, हे ज्यावेळेस आपण थर्ड पर्सन शिकू त्यावेळेस आपल्या लक्षात येईल. सध्या फक्त तुम्ही एक लक्षात घ्या का क्रियापद म्हणजे काय, की वाक्याचा अर्थ पूर्ण करणारा शब्द व त्यातून क्रिया व्यक्त होते किंवा मालकी दाखवते किंवा अवस्था किंवा स्थिती दाखवते. आता इथे he has a car, he हा सर्वनाम आहे म्हणून वापर आहे किंवा कर्ता आहे. इथे हॅजचा अर्थ होतो किंवा हॅवचा अर्थ होतो जवळ असणे. हॅज व हॅवचा अर्थ काय होतो, एखादी गोष्ट जवळ असणे. मग इथे ए आर्टिकल आहे आणि कार हे नाम आहे. कुठल्या शब्दातून आपल्याला क्रियापद स्पष्ट होत आहे तर हॅज मधून. तर आपल्याला हे तीन गोष्टी लक्षात आल्या की ज्याच्यातून क्रिया दिसत असेल, स्थिती किंवा अवस्था दिसत असेल किंवा एखादा जो शब्द असेल तो मालकी जर दाखवत असेल तर ते क्रियापद असतात. आता ही जी क्रियापद आहेत ना, या क्रियापदाचे नियमित व अनियमित असे रूप पडतात आणि काळानुरूप यांच्यात बदल होतो. जे मूळचं जे क्रियापद आहे या क्रियापदामध्ये जसा काळ बदलला तसा त्यामध्ये बदल होतो. तर ते कसा बदल होतो हे आपण शिकूया. त्याआधी आपण फक्त नियमित आणि अनियमित क्रियापदे काय असतात हे अगोदर बघूया. तर नियमित क्रियापदे काय असतात का ज्या क्रियापदाला भूतकाळी रूप करायचं आहे त्याला फक्त तिथे ईडी लावतात. मग इथे प्ले असो किंवा इतर दुसरं कुठलंही क्रियापद असो त्याला ईडी लावलं का ते भूतकाळी रूप बनतं. इथे समजा हे फर्स्ट फॉर्म आहे आणि हे सेकंड फॉर्म आहे, सॉरी हे फर्स्ट फॉर्म आहे, इथे सेकंड फॉर्म आहे आणि थर्ड फॉर्म आहे. आता आपण first form, second form, third form केव्हा वापरतात हे मी पुढच्या याच्यात तुम्हाला दाखवतो स्लाइडमध्ये. फक्त आता एवढं समजून घ्या की काळानुरूप याच्यात बदल होतो आणि याचे दोन प्रकार पडतात, नियमित आणि अनियमित. आता नियमित क्रियापद म्हणजे काय का की मूळ जे क्रियापद आहे त्याला आपण भूतकाळी रूप करताना ईडी लागतं, थर्ड फॉर्म करताना पण ईडी लागतं आणि आपल्याला त्याचं जर ING रूप करायचं आहे तर त्याला आपण ING लावतो. परंतु ही जी अनियमित क्रियापदे आहेत यांच्यात डायरेक्ट बाह्य बदल होतो. यांना जे आहेत नियमित क्रियापदे याला ईडी लावलं म्हणजे त्याच्यात direct second form third form होतो. मग ते कुठलंही नियमित क्रियापद घ्या, त्याला ईडी लावलं का सेकंड फॉर्म थर्ड फॉर्म होतो. परंतु अनियमित क्रियापदामध्ये तसं नसते. अनियमित क्रियापदामध्ये प्रत्येकाचा फॉर्म वेगवेगळा असतो. इथे बघा तुम्ही, गो हे अनियमित क्रियापद आहे ज्यामध्ये आपण सेकंड फॉर्म करायचं म्हटलं तर त्याचा वेंट झाला, थर्ड फॉर्म करायचं म्हटलं तर त्याला गॉन झाला.
आणि ING सारखंच असते. याला पण ING लागतं, याला पण ING लागतं. आता अनियमित क्रियापदाचं आणखीन एक उदाहरण बघा. इथे बघा, तिघही फॉर्म मध्ये ते सारखंच आहे, म्हणून हे अनियमित क्रियापदे कसाही बदल होतो, त्यामुळे आपल्याला ते पाठच करावे लागतात. आणि जे नियमित क्रियापदे असतात त्यांना आपल्याला सगळे फॉर्म पाठ करण्याची गरज नाही, डायरेक्ट ईडी लावलं का त्यामध्ये बदल होऊन जातो. परंतु आपल्याला यांचे तिघ फॉर्म पाठ असावे लागतात, कारण प्रत्येक काळामध्ये वेगवेगळा फॉर्म आपल्याला वापरायचा असतो. तो कसा वापरायचा असतो ते आपण पुढे बघणारच आहोत पुढच्या स्लाइडमध्ये. परंतु एक गोष्ट लक्षात ठेवा का नियमित क्रियापदांना डायरेक्ट ईडी लागलं का त्याचे फॉर्म बदलतात आणि अनियमित क्रियापदांचे मात्र सर्व फॉर्म आपल्याला पाठ असावे लागतात. मी इथे तुम्हाला एक उदाहरण देतो अजून अनियमित क्रियापदाचं. इथे लिहिलेलं नाहीये, परंतु रन, RUN, रनचा अर्थ होतो धावणे, तर त्याचा सेकंड फॉर्म रॅन होतं RAN, आणि थर्ड फॉर्म परत रन होतं. म्हणजे रन, रॅन, रन हे जे अनियमित क्रियापदे आहेत यांचे प्रत्येक फॉर्म मध्ये वेगवेगळा बदल झालेला असतो, तर ते आपल्याला पूर्ण सर्व फॉर्म आपल्याला पाठच करायचे असतात. आता इथे आपण त्यांचा काळांमध्ये वापर केलेला आहे की कसा कोणत्या काळामध्ये कुठलं फॉर्म वापरायचा असतो ते आपण इथे आता बघूया. आता साधा वर्तमान काळ, आपण काळ पूर्ण घेणार आहोत त्यावेळेस आपण डिटेल शिकू. फक्त आता इथे आपण क्रियापदाबद्दल बोलत आहोत म्हणून फक्त तेवढं तुम्ही क्रियापदावर जास्त फोकस करा आणि काळामध्ये कसा बदल झाला का क्रियापदामध्ये कसा बदल होतो हे आपण इथे बघूया. आता हा आहे साधा वर्तमान काळ. साधा वर्तमान काळ मध्ये कधीही क्रियापदाचं मूळ रूप असतं. हे क्रियापदाचं मूळ रूप आहे प्ले, याला ईडी वगैरे काही लागलेला नाही आणि हे नियमित क्रियापद आहे. परंतु आपल्याला याचा जर भूतकाळ करायचा असला तर आपण त्याला ईडी लावलं डायरेक्ट, इथे ईडी लावलं का ते भूतकाळी रूप झालं. परंतु इथे खाली बघा, अनियमित क्रियापदांमध्ये तसं नाहीये, त्याचा डायरेक्ट फॉर्म चेंज झालेला आहे. इथे आपण फर्स्ट फॉर्म वापरला गो, त्यानंतर वेंट हा त्याचा सेकंड फॉर्म वापरावा लागला. तर सेम असं असतं का क्रियापद आपलं काळ ज्यावेळेस बदलतो त्यावेळेस आपल्याला क्रियापद त्याचं रूप बदलावं लागतं. नियमित क्रियापदामध्ये ईडी लागतं, परंतु अनियमित क्रियापदांमध्ये जे त्याचं रूप आहे तेच आपल्याला तिथे वापरावं लागतं. आता थर्ड फॉर्म करताना म्हणजे ज्यावेळेस आपल्याला एखादा काळ पूर्ण करायचा आहे त्यावेळेस आपल्याला helping verb plus third form किंवा ईडी रूप घ्यावं लागतं क्रियापदाचं, त्यावेळेसच ते काळ आपल्याला पूर्ण दाखवता येतो. आणि हाच त्यातला बदल असतो का की सेकंड फॉर्म आणि थर्ड फॉर्म कसा ओळखायचा. जसं का आपण ह्या स्लाइडमध्ये बघितलेलं आहे का की सेकंड फॉर्म पण सारखा आहे आणि थर्ड फॉर्म पण सारखा आहे. तर नेमकं सेकंड फॉर्म केव्हा आणि थर्ड फॉर्म केव्हा हे कसं कळेल, तर ज्या वेळेस एखाद्या सेंटेन्समध्ये जर हेल्पिंग वर्ब वापरलेला असेल तर पुढे येणारं क्रियापद हे कधीही थर्ड फॉर्म मध्ये असते. आता इथे जे तुम्हाला दिसत आहे I played cricket, तर इथे फक्त सेकंड फॉर्म आहे, कारण त्याच्या आधी आपल्याला जे हॅव इथे आलेलं आहे तसं हॅव इथे आलेलं नाही, याचा अर्थ हे साधा भूतकाळ झालेला आहे आणि इथे फक्त हे सेकंड फॉर्म म्हणून वापरलेलं आहे. परंतु इथे I have played cricket, इथे हॅव हे हेल्पिंग वर्ब आलेलं आहे आणि त्यानंतर मग आपण ईडी लावलेलं क्रियापद वापरलेलं आहे, त्यामुळे हे थर्ड फॉर्म आहे आणि हे सेकंड फॉर्म आहे. ही गोष्ट तुम्हाला इथे लक्षात ठेवायची आहे. आता इथे बघा, I am playing cricket हे क्रियापदाचं ING रूप आहे. इथे पण आपल्याला ज्या वेळेस चालू वर्तमान करायचा असतो त्यावेळेस पण आपल्याला हेल्पिंग वर्ब घ्यायचं असते. आपण काळांमध्ये ते शिकणारच आहोत, फक्त आता इथे आपण क्रियापदाबद्दल आपल्याला लक्ष द्यायचं आहे. हे झाले नियमित क्रियापदांबद्दल. काही ईडी लागलं का डायरेक्ट त्याच्यात बदल होतो, परंतु जे अनियमित क्रियापदे असतात त्यांना आपल्याला त्यांचं रूपच बदलावं लागतं. इथे गो आलं, सेकंड फॉर्म मध्ये ते वेंट झालं आणि थर्ड फॉर्म मध्ये ते गॉन झालं. परंतु जरी इथे थर्ड फॉर्म मध्ये ते गॉन झालं तरी आपल्याला इथे हेल्पिंग वर्ब घ्यावं लागतं. इथे हेल्पिंग वर्ब घेतलं तरच आपल्याला फरक लक्षात येतो. परंतु इथे यांचे तर रूपच वेगवेगळे, परंतु तरी सुद्धा आपल्याला ती क्रिया पूर्ण दाखवण्यासाठी हेल्पिंग वर्ब घ्यावं लागतं आणि त्याच्यानंतरच मग आपल्याला मेन वर्ब घ्यावं लागतं. आता फक्त तुम्ही वर्बवरतीच फोकस करा, बाकीचं आपण पुढे शिकणारच आहोत. सेम उदाहरण आपण आता कट विषयी तुम्हाला मी सांगतो. कट आपण बघितलं का कटचे तिघ फॉर्म सारखेच आहेत, त्यामुळे इथे सेकंड फॉर्म पण आणि थर्ड फॉर्म पण याचा सारखाच आहे. फक्त इथे हेल्पिंग वर्ब घेतलेला आहे हॅव आणि त्याच्यामुळे याचा थर्ड फॉर्म झालेला आहे. आणि ING रूप करताना इथे डबल टी आलेला आहे. हे डबल टी याच्यामुळे आलेला आहे असं नाही का की तो अनियमित क्रियापद आहे म्हणून तो डबल टी आलेला आहे, कारण तसं राहिलं असतं तर मग हे पण अनियमित क्रियापद आहे, इथे डबल टी आलेला नाहीये गोइंगला.
तर त्याचा एक वेगळा नियम आहे, तो आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघू, कारण आता व्हिडिओ खूप मोठा झालेला आहे आणि जास्त मोठा व्हिडिओ बघायला सर्वांनाच बोर होतं. तर पुढच्या व्हिडिओमध्ये आपण हेच बघणार आहोत का क्रियापदाला ING लागताना आणि ED लागताना केव्हा शेवटचं अक्षर डबल होतं आणि केव्हा होत नाही, हे आपण पुढच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी हा व्हिडिओ आपल्या सर्व मित्रांना शेअर करा, जेही तुमचे समवयस्क असतील, म्हणजे सध्या हायस्कूलला असतील किंवा ज्युनियर कॉलेज वगैरेला असतील, त्यांना हा व्हिडिओ शेअर करा. चॅनलला आपल्या सबस्क्राईब करा, जर केलं नसेल तर करून घ्या सबस्क्राईब, आणि केलेलं असेल तर फारच छान. जय हिंद, जय महाराष्ट्र.